नाशिकमध्ये कृषीमंत्री माणिकराव कोकाटे अवकाळीनं नुकसान झालेल्या पिकाची पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या पैशाचं काय करता असा सवाल केला. राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली असून अवकाळीमुळे राज्यातील विविध भागात पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करण्यासाठी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे नाशिकमधील मांड सांगवी येथे आले होते. या पाहणीवेळी त्यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांना सुनावलं. कर्जमाफी मिळाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं तुम्ही काय करता? शेतीमध्ये गुंतवणूक करता का, असा सवाल कोकाटे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना केला. शुक्रवारी सायंकाळी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिकमधील मांड सांगवी या गावी आले होते. गावात अवकाळीमुळे नुकसान झालेल्या पिकाच्या पाहणीसाठी ते मांड सांगवी या गावात आले होते. अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीची पाहणी करताना कृषीमंत्र्यांनी नुकसानीचा आढावा घेतला. पाहणी दरम्यान तिथं एका शेतकऱ्यानं कोकाटे यांना कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारला. त्या प्रश्नावर उल- उत्तर देताना शेतकऱ्यालाच उलट कर्जमाफीच्या पैशाचं काय करता असा सवाल केलाय. त्यांचं हे वक्तव्य सध्या चर्चेत आलेलं आहे. कर्जमाफी मिळाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं तुम्ही काय करता? शेतीमध्ये गुंतवणूक करता का एक रुपयाची तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार आता तुम्हाला. शेतकरी पाच ते दहा वर्ष वाट पाहतात, तोपर्यंत कर्ज भरतच नाही. सरकार सिंचनासाठी, पाईपलाईनसाठी पैसे, पिकासाठी पैसे, शेततळ्याला पैसे देणार आहे. भांडवली गुंतवणूक सरकार करतं, शेतकरी करतो का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे हवेत, ह्यांचे पैसे हवेत, मग साखरपुडे करा, लग्न करा. दरम्यान नाशिकमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. द्राक्ष, बांगा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर अवकाळी पावसानं मोठं संकट आलंय. असं असतानाही कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना केलेल्या या सवालावर आता मोठी टीका होतीये. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर निशाणा साधत सरकार शेतकऱ्यांबाबत गंभीर नसल्याचा आरोप केलाय. तसेच सरकार आणि कृषी मंत्री सत्तेच्या मस्तीत वावरत असल्याचं म्हणत त्यांनी टीका केली आहे.